नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 27 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, साहित्यप्रेमी भगिनी मंडळाच्या वतीने आयोजित स्त्री साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? याचे उत्तर आहे डॉक्टर अरुणा ढेरे यांची. प्रश्न क्रमांक दुसरा, नुकतेच प्रकाशित झालेले एक होती माया हे ताडोबातील वाघिणीवर लिहिलेले पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे अनंत सोनावणे यांचे. प्रश्न क्रमांक तिसरा, दिल्ली येथे आयोजित 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे? याचे उत्तर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. प्रश्न क्रमांक चौथा, राम शिंदे हे महाराष्ट्र विधानपरिषदेचे कितवे सभापती आहेत? याचे उत्तर आहे 11वे. प्रश्न क्रमांक पाचवा, सीमाभागातल्या बेळगाव जिल्ह्यात खानापूर इथे कितव्या गुंफण सद्भावना साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं? याचे उत्तर आहे 20व्या. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित 5 चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.